पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील या ठिकाणी आलेले आहेत आणि मुलांनी टॉर्च लावलेला आहे त्या ठिकाणी सगळ्या. पुन्हा एकदा स्टेजवरती मनोज दादा जरांगे पाटलांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे स्टेजवरती. पुण्यातली ही सगळी लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. आपण बघतोय पुण्यातल्या सगळ्या बांधवांनी टॉर्च लावलेले आहेत. ही पुण्यातली दृश्य आहेत. पुण्यात बघतोय एमपीएससीचे सगळे विद्यार्थी या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत आणि स्वतः त्यांचा प्रश्न निकाली निघाल्याशिवाय जरांगे पाटील या ठिकाणून पुणे सोडणार नाहीत. इथे ठाण मांडून जरांगे पाटील या ठिकाणी थांबलेले आहेत. हे बघा, सगळ्यांनी शांतता राखा. समोरचे बसून घ्या, सगळे कॅमेरामॅन सोडून सगळे बसून घ्या. येलो शर्ट, चला येलो शर्ट बसून घ्या. सगळ्यांना बसवा, तुमच्या बाजूच्यांना बसवा, बसवा खाली. हे सगळे बाकीचे तुम्ही पण सगळ्यांनी सहकार्य करा, बसून घ्या. दादांची सूचना आहे, समोरचे सगळे बसून घ्या. आपल्या सगळ्या भगिनी सुद्धा भावांसोबत सगळ्या ताकदीने पुढे बसलेले आहेत, त्यांचा आपण सगळ्यांनी आदर करा. दादा सगळ्यांना दिसले पाहिजेत. समोरचे बसून घ्या. ओ येलो शर्ट यांना बसवा, बसा ना खाली प्लीज, बसा खाली, तुम्ही बसा, बसा खाली, तुम्ही तुम्ही बसा. बाकीचे पत्रकार बांधव आहेत, थोडं सहकार्य करा सगळ्यांना, बाकीच्यांना बसवा. आपण सगळेच आहोत सकाळपासून. आपल्याला फक्त आपला प्रश्न निकाली निघणं एवढंच महत्वाचं आहे. त्यामुळे जागा कुठे मिळते हे महत्वाचं नाही. हा हा याला उभा उभा करा याला.
हॅलो, सगळ्यांनी शांतता राखा, आवाज गोंगाट करू नका. उजव्या बाजूची जी सगळी गर्दी आहे, सगळ्या भावांना विनंती आहे, आपण बसून घ्या, सहकार्य करा. पाठीमागचे देखील खाली बसा. स्टेजवरचे सगळे दादा खाली बसले, त्यामुळे बाकीच्यांनी सगळ्यांनी खाली बसून घ्या. स्टेजवरचे देखील सगळ्यांनी सहकार्य करा. समोरचे थोडं बसून, आपण मागे खूप बांधव आहेत आपले, बसून घ्या खाली. सगळे विद्यार्थी पाठीमागे आहेत सगळे. तुम्ही मागचे नका आवाज करू, ते बसतात, तुम्ही मागचे आवाज करू नका, ते बसतात, पुढचे बसतात, तुम्ही मागचे तुम्ही नका हे करू त्यांना डिस्टर्ब. ते बसूया आपण त्यांना पण, फक्त मागचे लगेच पुढच्यांना सूचना दिली की मागचे मोठ्याने आवाज करू नका. दादा सगळ्यांनी सहकार्य करा. समोरचे हे तुम्ही सहा सात जण आहेत ना, बाकीच्यांना दिसत नाहीये, सगळ्यांना बसवा खाली. यांना यांना हा बसवा खाली, बसवा खाली त्यांना. हा स्टेजवरचे देखील सगळे बसणार आहेत खाली. स्टेजवरचे सगळे ए टू झेड खाली बसून घ्या, विनंती आपल्याला. सगळ्यांनी सहकार्य करा. आपल्याला आपले मनोजदादांनी सांगितलेले शांततेची ताकद ही मोठी असते, शांततेची ताकद ही मोठी असते. त्यामुळं मागचे जे बसलेले आहेत पुढच्यांना मोठ्याने सांगू नका खाली बसा खाली बसा, कोणी आवाज करू नका. धन्यवाद. सगळे शांत बसले समोरचे. आता फक्त स्टेजच्या मागचा जो थोडासा गोंगाट सुरू आहे तो आपण सगळ्यांनी थांबवावा ही विनंती आहे. दादा सतत शासन प्रशासनाच्या संपर्कात आहेत. आपल्या सगळ्यांना काही क्षण धीर धरायचा आहे, संयम राखायचा आहे, सगळ्यांनी शांततेत थांबायचं आहे. एलईडी वाले आणखी ज्या तीन एलईडी त्या चालू करा.
दादा फोनवर बोलतायत, प्लीज. दादा फोनवर बोलतायत, प्लीज सगळ्यांनी सहकार्य करा. प्लीज आवाज सायलेंट.
सांगितलं सांगितलं तुम्ही सगळं दोन्ही मुद्दे एकत्र सगळं सांगितलं सांगितलं सांगितलं. व्यंकटेश दादा, व्यंकटेश दादा. नाही, असू दे, असू दे.
हो, नाही नाही, असू द्या, काही नाही, काही आवश्यकता नाही. अरे भाई, बसा बसा बसा.
आम्ही तरी असू.
त्यांना कोण ओळखत नाही. मस्त आहे.
सोशल मीडियातलं सगळ्यात.
पोलीस प्रशासनातले काही अधिकारी इथे आलेले आहेत, आपण बघूया ते काय संवाद साधतायत मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत. बरेचसे पोलीस या ठिकाणी दाखल झालेले आहेत आता या ठिकाणी. पोलिसांनी पकडून नेलं, कोणतरी होता घुसलं होतं.
कोण आहे? सामान्य प्रश्न जेडीला काय झालेलं? सीएम सरांचा आदेश जेडीला सामान्य प्रशासन म्हणजे ते कोण बोलतंय? ऑन ड्युटी ऑफिसर सामान्य प्रशासन सामान्य प्रशासन.
आता
आता ते पुलावरचे तसेच आहेत. मांडी घालून बसा ना, मांडी घालून बसा, मांडी घालून. दादा समोर बसला तुम्ही. सरका बरं थोडं मागं सरका तुम्ही, या मागं सरका थोडं, एक फूट मागं सरका, सरका मागं, सरका मागं तुम्ही एक फूट. एक या ना तुम्ही, ते प्रेस आहे का? प्रेस तर महत्वाची होय.
व्यंकटेश दादा, जयदत्त भाऊ कडे आहे, सांभाळा हे.
बोला ना, बोला म्हणते ते.
बरं, आताच येथे एम पी एस सीचे हजारो विद्यार्थी येथे परीक्षेची मुदत वाढण्यासाठी आंदोलनाला बसले आहेत आणि मनोजदादांना त्यांनी आग्रह केला की तुम्ही आमच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी या आणि सरकार दरबारी आमच्या प्रश्नासाठी आवाज उठवा. मनोजदादा एका हाकेवरती तब्येत बरोबर नसताना अक्षरशः दोन दिवसापूर्वी मनोजदादांना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झालेला आहे. तरी पण सर्व जाती धर्मातल्या युवकासाठी, एम पी एस सीची प्रॅक्टिस करणाऱ्या मुलासाठी आज मनोजदादा तब्येत बरी नसताना पण पुण्याला आलेले आहेत आलेले आहेत आणि आज मनोजदादा देखील एम पी एस सीची तयारी करणाऱ्या मुलासोबत आज येथे आंदोलनात सहभागी झालेले आहेत. कारण की हा एम पी एस सीची तयारी करणाऱ्या मुलांच्या भवितव्याचा प्रश्न आहे. दोन दिवसावरती एम पी एस सीची परीक्षा आली आहे आणि सरकार त्यांना झुलवत ठेवत आहे. आतापर्यंत अनेक वेळा विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलने केली, परंतु सरकारने कुठलीही दखल घेतली नाही. त्या दृष्टीनं सर्व जाती धर्मातील एम पी एस सीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी मनोजदादांना आवाज दिला. मनोजदादा पण तब्येत एकदम अशक्तपणा असताना पण आज पुण्याला आले आणि आंदोलनात सहभागी झाले आहेत. सरकारच्या प्रतिनिधींशी मनोजदादांचं बोलणं चालू आहे आणि सरकार पण प्रश्न सोडवण्याच्या मानसिकतेत आहे असं वाटत आहे. संपलंय. जोडा जोडा ना, जोडा.
बघा, हे हजारोंच्या संख्येनं एम पी एस सीची तयारी करणारे विद्यार्थी इथे जमा झालेले आहेत. गेल्या पाच ते सहा तासापासून एकही विद्यार्थी जागेवरून हललेला नाही.
वायफाय हो, थांबा, चालू केलाय का? हो. ओ, वायफाय चालू केलाय का? थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा, कनेक्ट करून देतो तुम्हाला मी. एक मिनिट हा, डिस्कनेक्ट करतो, पुन्हा लाईव्ह.